नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, I am Professor Prabhakar S. Bhaisare, Head of Department History, Doctor Babasaheb Ambedkar Art, Commerce and Science College, Surtuli. तर आज BA third year fifth semester या संदर्भामध्ये किंवा ह्या क्लासच्या अनुषंगाने जो प्रकरण अभ्यासत होतो तो प्रकरण म्हणजे चीन जपान युद्ध. तर चीन जपान युद्धाची कारणे वगैरे बघितली, चीन जपान संबंध आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेला आहोत. यानंतर आज आपण बघणार आहोत सिमोनोसेकीचा तह. तर चीन जपान जो युद्ध झाला, कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्याच्या अभ्यासपूर्ण माहिती दिलेली होती. त्या अनुषंगाने चीन आणि जपान यांच्यामध्ये तह कसा घडून आला आणि तहाच्या अटीशर्ती कोणत्या होत्या ह्याविषयीची माहिती आपण आज अभ्यासूया. आणि त्याचप्रमाणे त्यांचे परिणाम काय झालेत या संबंधितली सुद्धा माहिती आज आपण अभ्यासूया. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, सिमोनोसेकीच्या तह चीन जपान युद्धाची परिणिती आहे. जो युद्ध झाला तो युद्ध या तहाने संपलेला आहे आणि हा तह जो झालेला आहे 17 एप्रिल 1895ला हा तह झालेला होता. सिमोनोसेकीचा तह, त्याच्या अटीशर्ती खूप महत्त्वाच्या आहेत. त्या तहानुसार नंबर 1, कोरियाच्या स्वातंत्र्याला चीनने मान्यता दिली आणि तशी द्यावी लागली, कारण यामध्ये जपानचा विजय झालेला होता आणि चीन हरलेला होता, त्यामुळे कोरियाच्या स्वातंत्र्याला चीनने मान्यता दिली. दुसरा अटीशर्ती जी होती त्या दुसरी कलम होती, चीनने जपानला पोर्ट आर्थर, फार्मोसा, दक्षिण मांचुरियातील लिओबतुंगचे आखात आणि पॅस्कडोरस हे प्रदेश दिले. जपानला चीनने काय काय दिले? पोर्ट आर्थर, फार्मोसा, दक्षिण मांचुरियातील लियावतुंगचे आखात आणि पॅस्कडॅरस इत्यादी प्रदेश द्यावे लागले छोट्याशा जपानला चीन हरल्यामुळे किंवा जपानने विजय मिळविल्यामुळे. नंतरची कलम आहे तहातील, चीनने जपानला युद्धखंडणी देण्याचे मान्य केले. युद्धखंडणी जी काही जपानने मागणी केलेली होती युद्ध जिंकल्यानंतर ती युद्धखंडणी देण्याचे चीनने मान्य केले. नंतरची कलम आहे, पाश्चात्य राष्ट्रांना दिलेल्या सवलतीप्रमाणे जपानलाही सवलती देण्याचे चीनने कबूल केले. जसे पाश्चात्य राष्ट्रांना ज्या काही सवलती चीनने दिलेल्या होत्या आणि जपानला दिलेल्या नव्हत्या, तर जशा पाश्चात्य राष्ट्रांना सवलती दिलेल्या होत्या तशाच सवलती जपानला देण्याचे सुद्धा चीनने मान्य केलेले आहेत. तसेच व्यापाराकरिता चीनमधील 4 बंदरे, लक्षात घ्या, चार बंदरे जपानसाठी खुली करण्यात आली. आणि पाचवी कलम आहे, चीनच्या सर्व बंदरामध्ये जपानला व्यापाराची मोकळीक देण्यात आली. तर अशा प्रकारे शिमोनोसेकीच्या तहाच्या माध्यमातून ह्या युद्धाची समाप्ती झालेली होती. नंतर हा एवढा मोठा जो चीन होता, हा एवढा मोठा प्रदेश छोट्याशा जपानला, एका बेटासारख्या दिसणाऱ्या ह्या जपानला का बरं हरला? चीनच्या पराभवाची कारणे आपण जर बघितली तर ही खालीलप्रमाणे अशी आहेत. बघा, 1894-95मध्ये चीन जपान युद्धामध्ये जी पाश्चात्य राष्ट्रे होती ती पाश्चात्य राष्ट्रे अलिप्त राहिली. कोणत्याही राष्ट्राने या युद्धामध्ये, चीन जपान युद्धामध्ये सहभाग घेतला नाही. कोणत्याही राष्ट्राने चीनकडून उतरलं नाही, जपानकडून उतरलं. त्यामुळे चीनकडून जर काही राष्ट्र उतरली असती तर चीनला मदत झाली असती, कदाचित जपानला ते पारडे जड झाले असते युद्धाचे आणि कदाचित जपान जिंकला नसता. परंतु ह्या राष्ट्राने थांबा आणि वाट पहा, वेट अँड वॉच जी पॉलिसी म्हणतो आपण, ती पॉलिसी अंगीकारली आणि त्या माध्यमातून चीनचा पराभव झाला. वास्तविक पाहता यामागे जपानची कूटनीती होती, राजनीतिक कूटनीती होती, त्यामुळे जपान विजयी झाला. त्यानंतर आपल्या लष्कराकडे चीनने म्हणावं तसं लक्ष दिले नाही आणि पाश्चात्य देशामध्ये व नजीकच्या जपानमध्ये आधुनिकच्या वाहणाऱ्या वाऱ्याकडे चीनने पूर्णतः दुर्लक्ष केले, साफ दुर्लक्ष केले. त्यामुळे चीनचे जे लष्कर होतं ते दुर्बलच राहिला, ते अद्यावत काही झाले नाही. जसं जपान खाडकन डोळे उघडून जसं युरोपीय राष्ट्रांकडे जेव्हा बघू लागला त्यावेळेस त्याला समजलं की आपल्याला ह्या काळाच्या बरोबर चालायचं आहे आणि त्या माध्यमातून आपलं लष्कर जर दुर्लभ जर राहिलं, दुर्बल जर झालं तर कदाचित आपण खूप मागे राहू. आणि त्या अनुषंगाने त्यांनी आधुनिकतेच्या माध्यमातून आपलं लष्कर मजबूत केलेलं होतं. पण तसं चिन्ह मात्र केलेलं नव्हतं. आणि एवढंच नाही तर युद्धाची फारशी तयारीसुद्धा चीनची नव्हती किंवा चीनने केलेली नव्हती. उलट चीनचा प्रचंड पैसा ग्रीम प्रासाद जो होता, समर पॅलेस, त्या समर पॅलेसमध्ये खर्च त्यांनी केलेला होता आणि पाहिजे त्या प्रमाणामध्ये लष्करावर खर्च केलेला नव्हता. मग त्यामुळे हा एक कारण आहे की चीन ह्या युद्धामध्ये हरला. नंतर आहे मेईजी क्रांती झाली होती चीनमध्ये 1868मध्ये, मेईजी क्रांती. आणि ह्या सॉरी जपानमध्ये झाली होती, चीनमध्ये नाही. तर जपानमध्ये ह्या झालेल्या क्रांतीमुळे जपान पूर्णतः बदललेला होता, आतून बाहेरून सर्व बदललेला होता. आणि राष्ट्रीय सैन्य जास्त, ज्याला आपण नॅशनल आर्मी म्हणतो, हे नॅशनल सैन्य किंवा नॅशनल आर्मी तयार होते आणि गुणवत्तेबरोबर त्या सैन्याची पाश्चात्य युद्ध पद्धती आहे, जलद हालचाली करण्याच्या ज्या पद्धती आहेत त्या आत्मसात केल्या. आणि एवढंच नाही तर जपानी सैन्याला फ्रेंच आणि जर्मन ह्या प्रगत असणाऱ्या सेनानींचे मार्गदर्शन मिळाले आणि जपानचे नौदलसुद्धा बलाढ्य होते आणि सरस होते चीनपेक्षा. एवढंच नाही तर देशभक्तीसुद्धा असावी लागते युद्धामध्ये जिंकण्याकरता आणि जपानी जनतेची जी देशभक्ती आहे ती प्रखर होती. ह्या सर्व कारणामुळे जपान ह्या युद्धामध्ये जिंकला आणि चीनचा टिकाव लागू शकला नाही. तर ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण या ठिकाणी थांबूयात आणि चीन जपान
21 तक
तर याबरोबरच आपण युद्धाचे परिणाम सुद्धा बघूयात. तर चीन जपान युद्धाचे परिणाम काय झालेत तर बघा,
टाइम बाउंड हुआ और रियलिस्टिक होना चाहिए।
या युद्धाचा अतिशय महत्त्वाचा परिणाम म्हणजे जपानी जनतेमध्ये लष्कराच्या बाबतीत प्रचंड असा आत्मविश्वास निर्माण झाला आणि प्रादेशिक विस्तार आणि अवाढव्य लोकसंख्या असलेल्या चीनवर छोट्याशा जो जपान आहे, लहानशा जपान याने मात केली, चीनला हरवलं हे संपूर्ण जगाला दिसून आलं आणि स्वाभाविकच एक शक्तिशाली राष्ट्र, एक बलशाली राष्ट्र, एक बलाढ्य राष्ट्र म्हणून आंतरराष्ट्रीय स्तरावर जपानचा उदय झाला. हा अत्यंत महत्त्वाचा परिणाम आहे जपानच्या संदर्भामध्ये.
होना चाहिए।
त्यानंतर आहे पुढील काळामध्ये जपानची जी
बॉम्बे जाना है, कौन सी ट्रेन से, कौन सी डेट को जाना है, कौन सी ट्रेन से जाना है, कौन से फ्लैट का खर्चा करना है। अगर मेरे पास इतना अमाउंट स्पेंड करना है तो इतने में निकलेंगे, अगर मेरे पास नहीं है तो उनसे बोरो करना पड़ेगा, अगर मेरे रिसोर्सेज नहीं है तो मैं उनको कहाँ से मिलेंगे, कितने मिल पाएंगे, उस हिसाब से मैंने जो स्पेसिफिक किया है वो करेक्ट है कि नहीं, उसको और मल्टीप्लिकेशन और टाइम बाउंड होना चाहिए by the end of this. So the point is कि प्लानिंग करो और ध्यान रखो, कभी भी कोई भी स्ट्रेस नहीं टाइम।
दुसरा परिणाम आहे,
चीज़ें बहुत
दुसरा असा परिणाम आहे की पुढील काळामध्ये जपानची ताकद वाढतच गेली आणि चीनकडून जो मिळालेला खंडणीचा पैसा होता, या खंडणीचा वापर लष्करी सामर्थ्य वाढविण्यासाठी जपानने केलेला आपल्याला बघायला मिळतो आणि त्याचं आरमारी सामर्थ्य वाढलं, त्याचं लष्करी सामर्थ्य वाढले. ह्यामुळेच नंतर 10 वर्षाच्या काळामध्येच नंतर छोटासा जपान बलाढ्य रशियावर
निगेटिव आ रहे हैं तो कुछ स्टॉप करना है, ऑल्टरनेटिव।
बलाढ्य अशा रशियाला सुद्धा पराभूत करतो. हा एक परिणाम आहे. सिमोनोसेकीच्या तहानुसार जो तिसरा परिणाम आहे, ह्या परिणामानुसार जपानला चीनकडून लियाओतुंगचे आखात मिळाले होते आणि रशिया आहे, जर्मनी, फ्रान्स यांनी दबाव आणून लियाओतुंगचा ताबा जपानने सोडावा असं नंतर सांगण्यात आलं. तर हा धडा लक्षात घेऊन जपानने आपले लष्करी सामर्थ्य वाढवण्यावर भर दिला. त्यानंतर चौथा परिणाम जो आहे, जपानची जी शक्ती आहे, जपानची शक्ती आणि प्रतिष्ठा वाढत असताना चीनच्या प्रतिष्ठेला मात्र जबरदस्त असा धक्का बसला. कारण चीनने कोरियाचे स्वातंत्र्य मान्य केले, म्हणजेच छोट्याशा जपानचे म्हणणे मान्य केले, तसेच बऱ्याच प्रदेशावरील अधिकारचा ताबासुद्धा सोडून त्याला द्यावा लागला. नंतरचा परिणाम आहे, जपान म्हणजे चीनच्या दृष्टीने पिवळे संकट, येलो प्रिल असे म्हणतात, येलो प्रिल किंवा पिवळे संकट जपान चीनच्या दृष्टिकोनातून. त्यामुळे चीनचे डोळे उघडले आणि आपल्या लोकसंख्येवर चीनने अवलंबून न राहता आपणही नव्या युगाची वाट चोखाळली पाहिजे, अद्ययावत व्हायला पाहिजे, अशा प्रकारे वैचारिक जागृती चीनमध्ये निर्माण झाली आणि चीनने सुद्धा पाश्चात्यीकरणाला सुरुवात केली किंवा आरंभ केला. त्यानंतरचा परिणाम आहे, जपानकडून पराभूत झाल्यामुळे मोठा जो धक्का चीनला बसलेला होता, याला कारणीभूत जी आहे मांचू राजवट आहे, अशी मानसिकता तिथल्या लोकांची झाली आणि मांचू राजवटीच्या बाबतीत नंतर असंतोष निर्माण होऊन मांचू राजवट समाप्त करण्यात आली चीनमधून. त्यानंतर आहे चीन जपान युद्धातील जपानच्या विजयाच्या पाश्चात्य राष्ट्रांनी सुद्धा एक धडा घेतला, तो म्हणजे कोणता? चीन म्हणजे आपल्याला मोकळे रान अशीच या राष्ट्रांची समजूत होती, पण जपानच्या विजयामुळे त्यांनाही थोडंसं आवर्त घ्यावं लागलं आणि जपानचा एक वचक दबदबा दरारा निर्माण झाला चीन जपान युद्धामुळे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण त्याचे परिणामसुद्धा अभ्यासलेला आहोत आणि जे प्रश्न उत्तर आहेत, प्रश्न उत्तर मी तुम्हाला PDFच्या स्वरूपामध्ये पाठवत आहोत. तर ठीक आहे, या ठिकाणी हा प्रकरण संपतो. त्यानंतर आपण नवीन प्रकरण नंतरच्या व्हिडिओला अभ्यासूया. धन्यवाद.